इकडे बघा बरं, कोण कोण आले आज शाळेत?
पुन्हा डबे खायचे. वैश.
वैश आलाय. मोठ्याने सांगायचं मला, कोण कोण आले?
देवरावा.
देवराव पण आलाय, शिवराज पण आलाय, दुसरा शिवराज पण आलाय, शुभ्रा पण आली.
ये बी आले.
पाच कर बरं.
मुंबई रानात जाते.
मम्मी रानात जाती. बर बर, आल्यावर म्हण मग. हा आता हे हं.
म्हणतो पुस्तक नंबर लिहून दे.
बर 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 बर. हे काय आहे रे, सांगा बरं, हे काय घेतले आपण? पानं घेतले. हे कोणत्या झाडाचे आहेत रे? आपली तर वडा झाड आहे मोठं, त्याच्यावर कोण कोण बसतंय रे? माकडं येतात आपल्या गावात. किती माकडं आले होते? वानर पण आलत. हा
आमच्या आमच्या घरात एक घुसले होते.
माकड, बापरे, मग भीती वाटली तुला?
मॅडम आता बंद होती शाळा तर इकडं इकडं माकड.
हा
हा इथं ते माकड हा का बाबळीवर
सगळीकडे माकड होते, उड्याच मारित होत.
फटाफट.
बी होते आणि तिथं होते.
बाबळीवर पण होतो, वडावर पण होत, इथं पण होत.
इथं होतो.
किती माकड आलते तुमच्या तिकडे?
खाली लिहू लय मोठे होते.
नव्हते आले? हा बारा.
आमच्या इकडं लयच मोठे होते. बाळा होते.
बापरे, लय मोठे होते. बारा म्हणजे किती लय मोठे?
आमच्या इथं
बाप,
आमच्या इथं का दहा आले.
दहा आलते का?
हा हो बघितलंय.
मग तुम्ही माकड पाहिले? आमचे बघा ना ते माकड, पक्षी. अजून कोण कोण बसत रे झाडावर?
पुन्हा आणि हे बी बसतो, कावळा बसतो, चिमणी बसते, चिमणी,
हा कावळा. अजून काय बसत सांगा? चिमणी, वानर, अजून आता सगळे पक्षी बसतेत.
काहीच नाही.
चिमणी. आणि ती झाडावर काय करतेत रे?
पोपट बसतो, पोपट बसतो, पांढरा पक्षी बसतो, पांढरा.
पोपट पण बसतो. छान. पांढरे पक्षी बसतो. आता बघा मग त्याच झाडाचे बघा बरं हे पानं घेतलेत आपण. हा तुम्हाला हे पान आहेत ना, बघा ना हे पान आहेत, ऐक ना, वानरानेच खाल्लं बाबा पान.
हा मॅडम एक हा का एक वानराने ते ते वानराने पान खाल्लं,
आता काय करू, आता जेवढे बसतील तेवढे पानं घ्यायचे सगळ्यांनी एकाच हातात.
ते काळं झालं.
हा एका हातात बसतील तेवढे. कोण पटपट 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 घेते बघा. कोण जास्त पानं घेते तुमच्या हातात बघते मी आता. कुणाजवळ जास्त आहेत बघू आपण. हा
माणसून ते पटपट घ्या, मला घेऊन द्या. हा तोडलं एक तर
तोडून नाही द्यायचं. वैश वैश त्याच्या पायाकडे. संपले पानं, संपले पानं. दाखवा आता सगळ्यात जास्त कुणी घेतले बघू दे मला.
मॅडम
सगळ्यात जास्त असे करा हात वर. बघा बरं, सांगा बरं तुम्ही कुणी घेतले जास्त. वर हात करा ना सगळ्यांनी. बघा सगळ्यांचे पानं, कुणाच्या हातात जास्त पानं?
माझ्या बी
नाही सांगा ना सगळ्यात जास्त. नाही नाही बघा ना, शुभ्राच्या का शिवराजच्या का शिवराजच्या का देवराजच्या का वैशच्या हातात पानं जास्त आहेत?
सगळ्याच्या हातात.
सांगा ना तुम्हीच सांगा. नाही नाही नाही, सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त कुणाकडे पानं आहेत?
शिवराच्या शिवराचं जास्त आहे, ह्याचं जास्त, ह्याचं जास्त, ह्याचं जास्त, माझं जास्त, माझं कमी.
हम्म. नाही, सगळ्यांचे जास्त, सगळ्यात जास्त खूप मोठे पानं कुणाजवळ आहे सगळ्यात जास्त?
माझी.
हा बघा हे शिवराजकडे. मग शिवराजसाठी काही की नाही आपण छान छान शाबाश केली शिवराजकडे. त्याच्या हातात सगळ्यात जास्त पानं आहेत की नाही? शाबाश म्हणा त्याला सगळ्यांनी, असं शाबाश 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 शाबाश.
शाबास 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 शाबास.
छान. आता खाली ठेवा पानं, पानं खाली ठेवा.